नमस्कार. Haripath या आपल्या उंचखडक येथील वास्तूमध्ये जेव्हा श्रुतीचा साखरपुडा झाला त्यावेळी आपण अशी बकुळ, पारिजातक, सोनचाफा ही झाडं लावली होती तिची आठवण म्हणून श्रुतीची. आणि आता सृष्टीच्या लग्नानिमित्त आपण याच वास्तूच्या पाठीमागच्या बाजूला काही झाडं लावतोय की जी फळझाडं आहेत, त्याचं नाव आहे अवकाडो. हे झाड आपण श्रुतीचे यजमान श्री कृष्णा कोले, कृष्णाची मातोश्री यांच्या समवेत सरोदे परिवार आहे, मुळे परिवार आहे, पाडेकर परिवार आहे आणि या निमित्तानं सृष्टीच्या लग्नानिमित्त आणि कृष्णाने ही जोपासलेली रोपं आहेत श्रुती कृष्णाने, तर आपण ही बांधावर ही अवकाडोची रोपं लावतोय.
दगड काढ बाळा.
सकाळच्या या वातावरणामध्ये खरं तर मातीशी खेळलं पाहिजे, मातीशी नातं जोडलं पाहिजे आणि त्यानिमित्ताने अशा आठवणी पण जपल्या पाहिजेत असं आपण म्हणूयात.
मक्याचं, हा, खोऱ्याने मक्याचं नार माती आहे ना. अजून वर घ्यायला पाहिजे ना हो, ते पार मग सडून जाईल खाली त्याला माती.
आणि या अवकाडोच्या झाडांचं या ठिकाणी रोपण केलं जात आहे. या ठिकाणी आपण जे निर्माल्य म्हणून बरीच लोकं ही फुलं पाण्यामध्ये टाकतात आणि मग पाण्याचं प्रदूषण होतं, त्यापेक्षा फुलं कुजल्यानंतर त्याचं चांगल्या पद्धतीचं सेंद्रिय खत होतं. म्हणून असंच झाडांच्या मुळाशी आपण ह्या फुलांचं खत केलं पाहिजे हेही या निमित्ताने आपण सांगूयात. आणि पुन्हा एकदा हे दुसरं अवकाडो या ठिकाणी लावलं जात आहे. अवकाडोचं जे फळ आहे त्या फळ्या फळामधला जो गर आहे तो असा मऊ मऊ असतो आणि जीवनसत्वयुक्त असं हे फळझाड, प्रोटीनयुक्त फळझाड या निमित्ताने आपण लावतोय या ठिकाणी बांधावर, शेताच्या बांधावर, ज्या बांधावर आपल्या लाल भोपळ्याचा वेल पण खूप मोठा गेला.
बस माती आणतोय अण्णा कुठून तरी.
इथे छान लाल भोपळा आहे.
थांब जाऊ नको लोटू, दुसरी माती आणतोय.
ललित, आता त्या लावलेल्या झाडाला पाणी घाल, हळूच घाल म्हणजे जेणेकरून माती खाली नाही जायची
बारीक धरला हा.
सगळ्या बाजूने. हां, शाबाश.
बघा तरी त्याचा कसा आकार आहे. हम्म, लय.
हे गावाला असं छान केळीचं पण झाड आहे इथेच घरासमोर, दारासमोर, आणि त्याला असं छान मोठा घड आला आहे. ही साधी केळी आपली गावरान केळ आणि तिला मस्त असा घड आलेला आहे.
हे बघा इथे पहारीच्या साहाय्याने कृष्ण पहार दाखव. ललित, ललित तुझ्या हातात काय?
हा, काय वाटतं?
कुदळ.
कुदळ.
आणि पहारीने कृष्णा तिथे खड्डा घेतोय. म्हणजे इंजिनियर मुलं असली तरी यांना ह्या सगळ्या गोष्टीचाही अप्रूप आहे, काम करायला आवडतंय.
दगड काढ.
आणतोय.
हा, बस होईल.
आई, आई ये. आता कसं घ्यायचं रे?
आता आई पदराव पाय दिला तू.
असू दे, असू दे.
सावकाश सावकाश. आता
नाही, नाही, एवढं काय नाही.
हे वर करून.
नाही. हा, आता आम्ही सगळ्याजणी हे एक शेवटचं रोप लावतोय अवकाडोचं. हे बघा, हे अवकाडोचं फळ ह्या अशा पद्धतीचं, म्हणजे बी, सॉरी बी, आणि मग ते बीचं रोपण कृष्णाने आणि श्रुतीने अशी छान कुंडीत त्या बिया टाकून रोप
नाही तर नको उकरू, माती टाकायची.
माती नाही, थोडं खोल नाही जाणार ना?
तयार केलं होतं. हां, बंद कर.
जरा माती घालूया.
त्या कोपऱ्यात लावले.
हे बघा इथे हे फुलांचं निर्माल्य पण आपण हे झाडाला घातलंय, जेणेकरून ते खत तयार होणार आहे झाडाच्या मुळे. राहू दे असंच वरचे वर ठेव. आणि आता माती लोटा सगळेजणी
खडे नका जाऊ.
आणि पाणी पण आणा घालायला. शाबाश. अवकाडोच्या नावानं चांग भलं. आणि छान छान फळं लवकर लवकर खायला मिळू दे.
तिरकं झालं, तिरकं झालं, तिरकं झालं ते झाड तिरकं झालं.
असं घ्या.
हम्म. दाबू नका जास्त.
कसलं फळ आहे ते?
नाही,
काय म्हणले त्या फळाचं नाव?
बस जरा असं खोल राहू दे ना.
अवकाडो, अवकाडो.
हा,
ए बास ना सुनीता, पाणी
हम्म बस.
त्यातलं पण माती वापरणार वापरू शकतो मी
घालायला, पाणी घालायला.
खडे काढून घ्या, खडे काढून घ्या.
नको.
ते लिंबूचं टाक ठेव ना लावायला.
लिंबू लावलेत त्यांच्या, दोन तीन आहेत. हे पण लावायचं असेल तर लावा.
हं.
तुमची बाग कशी आहे कृष्णा? फुलली परत?
हा.
हे काय?
खत आहे, माती आहे.
ती माती घाल ना ती. हे बघ ती.
हम्म, लाल माती.
हं. अण्णांनी आणलेली माती घ्या इकडे.
ठेव ना खाली, ठेव ना दगडावर इकडे.
हम्म, आता नाही माती, ती साखळी संपून आहे मग
हे लिंबू आहे का?
ही कुठली माती?
तिकडे.
हा, त्याच्यात
हा, आणखी जांभळाला राहू दे थोडी, जांभळाला तिकडे
तुला बोलला नाही गणपती.
फार घाम घाम झालाय ना लेकराचा.
थोडं जांभळाला राहू दे बा.
हा ठीक आहे,
माती लावली काम पुसताना.
ते दा- हे- ते ह्याला लावू दे ना लिंबूला. लिंबू.
जास्त वेळ करतात.
वरती वरती हाताने वरती म्हणजे सैल नाही होणार.
महानंद वाढले काम, पाणी घालायचं.
त्याला फळं आलीत नाही का एवढी आई पदर बे, बे- भरला
बेलपत्र,
बस बस
माती ना आई.
बेलफळ आले.
हम्म.
असं तुमच्या हातात ते कुंडी नाही.
हो हो. हम्म. किती राहील आता लावायचं?
बस.
नाही नाही.
आता इथे जांभळाचं झाड लावायचं चालू आहे. इकडे आपली चिक्कूची बाग, खूप मोठी मोठी झाडं, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली लावलेली.
अकरावीच्या वर्ष नाही का? नाही ना तर अकरावीत ना
हो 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 दादा, तेव्हा किती झाडं लावली होती आपण चिकूची?
कसली? अडतीस होती.
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली आहे ना?
हम्म.
अडतीस झाडं लावली. कुठून आणली होती?
डहाणू.
कुठे?
डहाणू डहाणू.
डहाणू, म्हणजे कोकणातून?
नाही नाही,
मग मुंबई.
पालघर, डहाणू.
अच्छा. मग वर्षातून किती वेळा येतात याला फळं?
येतात एक दोन वेळा.
दोन वेळा. आता सुद्धा याला छान छोटासा बार आहे.
यावर्षी नाही गळी गेली.
काही कळ्या आहेत, काही फळं आहेत, काही मोठे आहेत, काही लहान आहेत.
बस होईल, बस होईल.
बस झालं, बस झालं. हम्म.
अशी एकूण अडतीस झाडं लावली होती. आता पार अगदी त्याची चिकूची राई तयार झाली आहे. इथे
इकडची माती आणा पाहिजे थोडी.
चांगलं वातावरण आहे, त्यावेळी मोर देखील येतात आणि मोरांचा केकारव आपल्याला अनुभवता येतो.
थोडी ढकल ना माती.
असं हे उंचखडक येथील आमच्या माहेरचं शेत. आंब्याची झाडं मागे एकदा अशीच ड्रीपने लावलेली आहेत. अतिशय एक चांगला पायंडा इथे झाडं लावण्याचा केलेला आहे. Haripath या वास्तूच्या परिसरामध्ये वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावून आपली पुढची पिढी आपल्या आठवणी जतन करत आहे. हे मागच्या पिढीत होऊन गेलेलं काम आहे. आईदादांच्या हाताने ही इतकी सगळी झाडं लागली गेली आणि आता नव्यानं ही आंब्याची, जांभळीची आणि मग अशी घराजवळ लावलेली अवकाडो, घराच्या समोर लावलेला सोनचाफा, पारिजातक, बकुळ, पर्यावरणाच्या सानिध्यात राहण्याचा आणि आपलं निरोगी आयुष्य जगण्याचा हा एक प्रयत्न. आणि या प्रयत्नातूनच इतर मंडळींनी देखील वृक्षतोड न करता वृक्षांचं संवर्धन केलं पाहिजे, हे आपण आवर्जून या ठिकाणी नमूद करूयात. टाकून दे तेवढं ललित.
हम्म.
अशा पद्धतीने इथे जांभळाचं पण झाड लावून झालं आहे आणि आत्ता आपण त्याला पाणी घालतोय, परंतु नंतर त्याला ठिबकने पाणी जाणार आहे. ही ठिबक संचाची लाईन आहे. ठिबकमुळं प्रत्यक्ष पाणी घालायला लागत नाही. एकदा पाईपात पाणी भरलं की हे पाणी असं सुरूच राहतं. चला जांभळाच्या नावानं.
चांगलं कुठं?
चांगलं.
घरी.
हे बघा, आपल्या दारासमोर तुळस सुद्धा किती छान आली आहे, निरोगी आणि छान मंजूळ असलेली. हा आपल्या लग्न सृष्टीच्या लग्नाचा मांडव.
कृष्णा निघाल नाही तुझं? निघाल नाही का?
आणि आता इथे आपण लिंबुणीची हुंडी लावणार आहे, लिंबू. आता आपण लिंबूचं झाड लावूया, म्हणजे घराच्या जवळ आपल्याला पटकन लिंबू घ्यायला. खोर आहे, हा घे खोऱ्यांचा फुलं. इथे सुद्धा आपण फुलं टाकलेली, तिथे निर्माल्य निर्माल्याची फुलं आणि त्याचं खत होणार आहे. म्हणजे फुलांनी पाणी जे प्रदूषित केलं जात आहे ते आपण नाही करायला पाहिजे. आणि पुन्हा मातीतून आलेल्या वस्तू पुन्हा मातीशीच मिसळल्या पाहिजेत. चला आता पाणी घालूया.
मातीच मातीशी नात,
लिंबाच्या नावानं चांग भलं.
चांग भलं रे.
इथे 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 झाड आहे.